नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षांसाठी संधी आणि कृती हा भाग किती महत्त्वाचा आहे या संदर्भात विचार करणार आहोत. मागील सदरामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या विचाराची चर्चा आपण केली. त्या चर्चेच्या माध्यमातून वेगवेगळ्या संधी कशा प्राप्त होतील याबाबतचा एक दृष्टिकोन लक्षात घेतला. त्यासाठी कोणत्या कृतीची आवश्यकता आहे हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. या सर्व गोष्टी आपल्याला शिकण्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद केली की अशाच नवनवीन गोष्टी तुम्हाला या माध्यमातून देता येतील. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यावेळेस स्पर्धा परीक्षांची तयारी करतो त्यावेळेला निश्चित आपल्या मनामध्ये जो उद्देश असतो तो सफल होण्यासाठी आपल्याला काही ना काही कृती सुरू करणे अत्यंत गरजेचं असते. बरेचसे विद्यार्थी असं म्हणत असतात की मला संधी मिळालेली नाही, परंतु संधी न मिळणे म्हणजे काय, तर आपण कोणतीही कृती न करणे म्हणजे आपल्याला कुठेही संधी मिळत नाही हे लक्षात घ्या. कारण ज्यावेळेस आपल्याला संधी मिळवून घ्यायची असते त्यावेळेला आपण सुद्धा एखादी कृती करणे अत्यंत गरजेचं असते. साधं एक उदाहरण आपण घेतलं की जर समजा तुम्हाला विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये चांगले गुण घ्यायचे असतील तर त्यासाठी अभ्यासाची आणि अभ्यासाच्या प्रॅक्टिसची तयारी करणं अत्यंत गरजेचं आहे, तर तुम्हाला चांगले गुण मिळणार आहेत. त्या चांगल्या गुणाच्या आधारे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या संधी मिळणार आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचं कौशल्य तुम्हाला मिळणार आहे. आणि ते कौशल्य जर मिळालं, त्या कौशल्याच्या माध्यमातून आपल्याला आपोआपच काही संधी उपलब्ध होतात. म्हणजेच काय, तर जोपर्यंत आपण एखादी कृती हाती घेत नाही तोपर्यंत आपल्याला संधी ही मिळणार नाही, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे काय, तर आपण आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस आपली विद्यार्थी दशा सुरू असते त्या विद्यार्थी दशेमध्ये कुठे संधी आहे आणि कोणती आपल्याला कृती करावी लागेल या दोन्हीचा ताळमेळ आपल्याला घालता आला पाहिजे. हा ताळमेळ घालता जर आला, त्याप्रमाणे जर आपण कृती करत गेलो तर त्या कृतीच्याच माध्यमातून आपल्याला संधी सुद्धा उपलब्ध होणार असते. त्याही पेक्षा सोपं उदाहरण आपण पाहू की ज्यावेळेस मोबाईलचं इंट्रोडक्शन झालं त्या मोबाईलच्या आधारे संचार जो आहे हा संचार एक कम्युनिकेशनचं साधन, ह्या अत्यंत जवळ अशा गोष्टी आल्या. ज्यांनी या गोष्टी शिकून घेतल्या म्हणजेच जी कृती केली त्यांना या गोष्टी सोप्या झाल्या आणि ज्यांनी मोबाईल किंवा त्या माध्यमातून असणाऱ्या कृती शिकून घेतल्या नाही म्हणजेच त्यांनी कृती केली नाही त्यांच्यासाठी संधी उपलब्ध झाल्या नाही. म्हणून आपण प्रत्येकाने विचार करत असताना किंवा विचाराचा भाग आपण लक्षात घेत असताना जोपर्यंत आपण कृती करत नाही तोपर्यंत आपल्याला संधी प्राप्त होत नाही हे लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजेच आपल्या मनावर जो विचार बिंबवलेला असतो, कोणता विचार, तर जीवनामध्ये मला संधी मिळाली नाही म्हणून मला काही प्रोग्रेस करता आली नाही, मला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून काही होता आलं नाही, हे जे म्हणणं आहे ते साधारणपणे या ठिकाणी चूक ठरतं. कारण तुम्ही कृती केलेली नाही. जर तुम्ही एखादी कृती हाती घेतली असती तर निश्चित त्या कृतीच्या माध्यमातून तुम्हाला संधी मिळणारच होती, परंतु तुमच्या कृतीमुळे तुम्हाला संधी मिळालेली नाही हे आपण मनामध्ये बिंबवून ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून कुठलाही जो काही दोष आहे किंवा आपल्या अवगुणाचा जो काही दोष दुसऱ्यावर टाकण्याचा प्रकार आपण करतो तो साधारणपणे आपल्या मनातून थांबवणं अत्यंत गरजेचं आहे. तो विचार किंवा तशा पद्धतीच्या गोष्टी आपण थांबवल्या तर निश्चितच आपल्याच कृतीच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या संधी मिळतात. त्या संधीच्या माध्यमातून आपल्याला ज्या ज्या काही अपेक्षित गोष्टी आहेत त्या सुद्धा मिळवता येतात आणि निश्चित आपल्याला अपेक्षित गोष्टी मिळाल्याच्या नंतर त्याचा आनंद सुद्धा आपल्याला होत असतो. प्रत्येक क्षणी वेगवेगळ्या पद्धती म्हणजे कोणत्याही कृतीने आपण जी चांगली कृती करत असतो त्या चांगल्या कृतीच्या माध्यमातूनच आपल्याला आनंद सुद्धा मिळतो आणि आनंद मिळवणे म्हणजेच जीवनामध्ये आपल्याला चांगल्या यशापर्यंत आपण पोहोचणे आहे. चांगला नागरिक म्हणून आपण या सर्व गोष्टी ज्यावेळेस निवडतो किंवा त्या गोष्टी मिळवतो त्यावेळेला आपल्याला आपल्याच कृतीचा अभिमान आपल्याला वाटू लागतो, त्याच कृतीचं प्रदर्शन आपण लोकांना दाखवतो, त्याच कृतीचा विचार आपण लोकांना सांगतो, तो विचार लोकांना आपोआप पटू लागतो आणि तीच कृती लोक पुन्हा एकदा फॉलो करतात. हा विचार स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात जे जे विद्यार्थी येत असतात त्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे.
म्हणजेच ज्या ज्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीच्या अनुभवाचे बोल सांगितले जातात त्यावेळेला हा विचार विद्यार्थी दशेमध्ये आपण करणं गरजेचं आहे आणि हा विचार झाला की निश्चितच आपल्या कृतीला सुरू सुरुवात करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. म्हणजेच ज्यावेळेस आपण एखादी कृती सुरू करतो त्यानंतर लगेचच आपल्याला वेगवेगळ्या संधी सुद्धा प्राप्त होत असतात. म्हणून संधी आणि कृती याबाबतचा जो काही विचार आहे तो विचार तुमच्यापर्यंत पोहोचावा. तो विचार पोहोचल्याच्या नंतर त्या माध्यमातून तुम्ही कृती करावी आणि तीही विद्यार्थी दशा सुरू असतानाच या सर्व गोष्टी व्हाव्यात या विचारासाठी या व्हिडिओचा आपण एवढा भाग तुमच्या समोर घेतलेला आहे. निश्चित या सर्व गोष्टींचा फायदा तुम्हाला वैचारिक दृष्टीने होईल, तुमच्या कृतीसाठी होईल आणि त्याच माध्यमातून आपल्याला पुढे जाणं सुद्धा अपेक्षित आहे. म्हणून या चॅनलवर अशाच पद्धतीचं कनेक्ट राहणं सुद्धा आवश्यक आहे. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.